दोन हजार अकरामध्ये त्या अण्णा हजारे यांच्या India Against Corruption I A C चळवळीत सामील झाल्या. I A C फुटीनंतर त्या आम आदमी पक्षात सामील झाल्या आणि त्यांच्या महाराष्ट्र युनिटच्या संयोजक बनल्या. दोन हजार चौदाच्या सार्वत्रिक निवडणुकीत दमानिया यांनी नागपूर मतदारसंघातून पराभव पत्करला. त्यांना एकोणसत्तर हजार एक्क्याऐंशी मते मिळाली. ती चौथ्या क्रमांकावर राहिल्या होत्या आणि त्यांचे डिपॉझिट गमवावे लागले होते. त्यांचा पराभव भाजपचे माजी अध्यक्ष नितीन गडकरी यांनी केला होता. त्यांना एकूण मते पाच लाख सत्याऐंशी हजार सातशे सदुसष्ट मते मिळाली होती. जून दोन हजार चौदा रोजी त्यांनी आम आदमी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. पण त्यांच्या बाहेर पडण्याचे कोणतेतरी कारण होते. अंजली दमानिया यांचे पती अनिश दमानिया हे जे एम फायनान्शियलमध्ये सी ई ओ आहेत. या दोघांना दोन मुले देखील आहेत. दमानिया यांच्या मते त्यांचे वडील आर एस एसमध्ये होते, त्यामुळे त्यांचे संगोपन भ्रष्टाचार विरोधी वातावरणात झाले. तिने प्रेमलीला विठ्ठलदास पॉलिटेक्निक, मुंबई येथून मेडिकल लॅब टेक्नॉलॉजीमध्ये डिप्लोमा आणि नंतर मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजीमध्ये फेलोशिप केली आहे.